पाठदुखी तो एक त्रास आहे आणि गुडघ्यामध्ये करक निघते.
गुडघ्यात पण.
आणि बद्धकोष्ठताचा त्रास आहे.
आणि पाय हलवल्यावर काय होतं?
कटकट आवाज येतो इथे.
कुठे येतो कटकट आवाज? बॉलमध्ये.
हां.
म्हणजे बॉलमध्ये पण त्रास होतोय, कमरेत पण त्रास आहे, पूर्ण वन साईड त्याला प्रॉब्लेम आहे.
हां.
तुम्ही पाय नका उचलू, पाय नका उचलू. आज आपल्याकडे जळगाववरून पेशंट आलेले आहे. त्यांना वन साईड पूर्ण पेन होता, शोल्डर पेन होतं, नेक पेन होतं, बॅक पेन होतं, लोअर बॅक पेन होतं, नी पेन होतं आणि पोटाचा पण त्यांना त्रास होता. तर सर, किती वर्षापासून हा त्रास होतो तुम्हाला?
हा तर मला जवळपास 3 ते 4 वर्षापासून त्रास.
3 ते 4 वर्षाचा त्रास. सर, आज फर्स्ट सेटिंग आपण केली आहे, तर तुम्हाला किती बरं वाटलंय?
मला 60 ते 65% फरक पडला.
60-65% त्यांना आता बरं वाटलंय. आता
एका सिटिंगमध्ये एवढा फरक पडला.
अजून एक पण पूर्ण नाही झाली, आज तशी अर्धी झाली, अजून अर्धी करायची बाकी आहे. 6-7 प्रकारच्या थेरपी आपल्या अजून बाकी आहे. फक्त एक सेटिंग, बोन सेटिंग आपण आज केली आपण सरांची, तर त्यांना 60 ते 65% त्यांना रिझल्ट मिळाला. बरोबर सर?
हो.
नमस्कार, सह्याद्री आरोग्य वर्धनम्, गाव बोरखिंड, नाशिक, महाराष्ट्र.